तुम्ही बघू शकाल आपले पापड किती क्रिस्पी आणि क्रंची असे झालेले आहेत, पांढरे शुभ्र असे झालेले आहेत, तुम्ही बघू शकाल. चला तर मग मी एक पापड तुम्हाला मोडून दाखवतेच की कसे झालेले आहेत ते. तुम्ही बघू शकाल माझ्या हातात मी पापड घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकाल, बघा किती छान असा आपला हा पापड बनून रेडी झालेला आहे. नमस्कार मंडळी, Sadhana's foody cooking recipe चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप छान मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत तांदळाच्या पिठापासून छान पळी पापड. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 2 वाट्या तांदळाचे पीठ घेतलेलं आहे, इथे ओवा घेतलेला आहे, इथे मीठ घेतलेलं आहे आणि तीळ. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे 2 वाट्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, तर आपण बाउलमध्ये घालून घेऊया आणि याच वाटीने मोजून आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर आधी आपण 1 वाटी पाणी घालून घेऊया आणि मिश्रण छान मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकाल या पद्धतीने मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपले इन्स्टंट हे असे पापड आहेत, याच्यामध्ये आपल्याला अजिबात सोडा, पापडखार वगैरे काहीच घालायचं नाही. चला तर मग अजून पाणी, आधी 1 वाटी पाणी टाकलेलं होतं आता, आणि मिश्रण परत छान मिक्स करून घेऊया. चला तर मग मिश्रण छान मिक्स करून घेते. चला तर मंडळी, आपलं भांडं छोटं पडलं होतं तर मी मोठं भांडं घेतलेलं आहे आणि 2 वाट्या तांदळाच्या पिठाला 5 वाट्या इथे पाणी लागलेलं आहे असं पातळ करण्यासाठी. चला तर मग सोडा किंवा पापडखार न घालता आपण इन्स्टंट छान असे तांदळाच्या पिठाचे पळी पापड करून घेऊयात. तर इथे मी तांदळाचं पीठ दळून आणलेलं होतं, त्याचे 2 वाट्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि छान गुठळ्या न होऊ देता असं छान मिक्स करून घ्यायचं. कढई आपली गरम होत आहे आणि एका साईडला गरम पाणी करून घेतलेलं आहे. तर आधी आपल्याला 5 वाट्या पाणी लागलेलं आहे, साध्या पाण्यामध्ये आपण पीठ भिजवून घेतलेलं आहे. परत आपण 5 वाट्या पाणी टाकून घेऊया. 2 5 5 वाट्या पाणी टाकून घेतलेलं आहे. तर आता हे जे मिश्रण आपण आधी बनवून घेतलेलं आहे तर ते याच्यामध्ये ॲड करून घेऊया.
गरम पाण्यामध्ये आपण हे मिश्रण टाकून देऊया आणि छान हलवत हलवत राहूया. चम्मच काढून घ्यायचा नाही, छान हलवत हलवत मिक्स करून घेऊया. गॅस कमी ठेवू, अजिबात साईडला असं ठेवायचं नाही, चमच्याने हलवतच राहायचं, नाहीतर आपलं मिश्रण घट होईल. 10 वाट्या आतापर्यंत टोटल आपल्याला पाणी लागलेलं आहे. परत लागलं तर आपण गरम पाणी घालूया. चला तर मग छान मिक्स करूया. 2 वाटी तांदळाच्या पिठाला मी 1 चम्मच मीठ घालून घेते, थोडे तीळ घालूया आणि थोडा ओवा घालूया आणि छान मिश्रण कमी गॅस करून ढवळत राहूया. पळी पापड टाकण्यासारखे घट्ट करून घेऊया. आपण याच्यामध्ये अजिबातही पापड खार, सोडा काहीच वापरलेलं नाही आहे. साधं आणि इन्स्टंट असे पापड आहेत, अजिबात काही घालायची गरज नाही, फक्त मीठ, ओवा आणि तीळ घातलेलं आहे. चला तर मग मिश्रण छान शिजून घेऊया. बघू शकाल आपलं तांदळाचं पीठ छान शिजलेलं आहे. तर टोटल आपल्याला आधी 5 वाट्या पीठ भिजवणे कढईमध्ये टाकलेलं ते 5 वाट्या आणि परत आपण 5 वाट्या असे टोटल आपल्याला 15 वाट्या त्याच वाटीच्या मापाने पाणी लागलेलं आहे. तुम्ही बघू शकता आपलं पीठ छान शिजून झालेलं आहे. तर आपण चेक करूया. तर एका डिशमध्ये मी पीठ टाकून बघते. आपला पापड असा गोल झाला म्हणजे तुम्ही समजून घ्यायचं की पापडाचं पीठ आपलं तयार झालं. चला तर मग तुम्ही बघू शकाल जराही इकडे तिकडे आपलं पापड होत नाही, त्यामुळे आपलं पीठ झालेलं आहे. चला तर मग छान थंड करून घेऊया, गार करून घेऊ आणि पापड बनवायला घेऊया. चला तर मंडळी, असे छान आपण पळी पापड तांदळाचे बनवून घेऊया. तुम्ही बघू शकाल किती छान पळी पापड आपले होत आहे. पापड आपण सर्व बनवून घेऊया. मंडळी, खूप ऊन आहे, तर तुम्ही बघू शकता खूप छान आपले पापड बनवून झालेले आहेत. तर मग भेटूया सुकल्यानंतर. तुम्ही बघू शकाल मंडळी, तांदळाच्या पिठाचे दोन्ही छान आणि पातळ असे तुम्ही बघू शकाल पातळ किती झालेले आहेत. पातळ असे आपले पापड बनवून रेडी आहेत आणि भरपूर असे झालेले आहेत. तुम्ही बघू शकाल खूप सर्व आणि एकदम पातळ असे पापड झालेले आहेत. तुम्ही नक्की करून बघा. 2 वाटीमध्ये भरपूर असे पापड होतात. पण टिप्स हीच आहे की जर तुम्ही पापड हे बनवणार तेव्हा घरामध्येच आतमध्येच बनवा, खूप ऊन आहे. चला तर मग आपण पापड तळून बघूया. चला तर मग मी इथे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. चला तर आपण पापड तळून घेऊया. तुम्ही बघू शकाल छान तांदळाचे पापड आपले किती मस्त फुललेले आहेत. चला तर मग दुसरा पापड आपण तुम्ही बघू शकाल किती मोठा असा आपला पापड तळून झालेला आहे. बघू शकाल तुम्ही, खूप छान आणि पातळ असे हे पापड होतात. वा छान, तुम्ही बघू शकाल आपला पापड किती छान फुललेला आहे. वा छान, तुम्ही बघू शकाल पांढरे शुभ्र असे आपले तांदळाचे पापड बनवून झालेले आहेत, क्रिस्पी असे झालेले आहेत. चला तर मग मंडळी, तुम्ही बघू शकाल तांदूळाच्या 2 वाटी पिठापासून आपण छान असे पापड बनवलेले आहेत. तर तुम्हाला ही पापडची रेसिपी कशी वाटली ते मला नक्की सांगा. छान झालेले, मी तुम्हाला एक तुकडा खाऊन दाखवतेच, तुम्ही बघू शकाल एकदम कुरकुरीत आणि क्रंची असे झालेले आहेत. तेही याच्यामध्ये सोडा, इनो, बेकिंग पावडर, पापडखार काही न टाकता खूप छान असे तांदळाच्या पिठापासून भरपूर पापड झालेले आहेत, तुम्ही बघू शकाल. चला तर मंडळी, जर तुम्हाला तांदळाच्या पापडाची रेसिपी आवडली असेल तर sadhana's foody cooking recipe चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईकांना आपले व्हिडिओ शेअर करा. जर तुम्हाला आपल्या रेसिपी आवडत असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला कुठल्या रेसिपी बघायच्या आहेत आणि आपल्या रेसिपी कशा वाटतात. चला तर मग भेटूया छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त खा.